मिरज विधानसभा क्षेत्र कार्यकर्ता संवाद मेळाव्याने पदाधिकारी कार्यकर्ते रिचार्ज डॉक्टर सुरेश खाडे यांच्या नेतृत्वाखाली मेळावा कार्यकर्त्यांच्या अलोट गर्दीमध्ये संपन्न भारतीय जनता पार्टी मिरज विधानसभा क्षेत्र कार्यकर्ता संवाद मेळावा माननीय डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली संपन्न झाला मेळाव्यात भाजप नेत्या श्रीमती जयश्रीताई पाटील भाजप ग्रामीण जिल्हाध्यक्ष माननीय सम्राट बाबा महाडिक शहर जिल्हाध्यक्ष माननीय प्रकाश मामा ढंग नीताताई केळकर यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी कार्यकर्त्यांना पक्ष संघटन मजबूतीकरण करणे येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती महानगरपालिका निवडणुकीसंदर्भात मार्गदर्शन केले सदरील मेळाव्याचे औचित्य साधून मिरज मतदारसंघातील मिरज शहर पूर्व मंडळ अध्यक्ष चैतन्य भोकरे मिरज शहर पश्चिम मंडळ अध्यक्ष सो अनिता हार्गे मिरज ग्रामीण दक्षिण मंडळ अध्यक्ष अभिजित गौराजे मिरज ग्रामीण उत्तर मंडल अध्यक्ष मयूर नाईकवाडे यांनी या चारही मंडल पदाधिकारी कार्यकारिणी जाहीर करण्यात आली यावेळी उपस्थितीत नीताताई केळकर सुमनदाई खाडे पांडुरंग कोरे सुशांतदा खाडे भारतीताई दिगडे सुरेश बापू आवटी संगीता खोस सरिता कोरबू कांबळे योगेंद्र तोरा दिगंबर जाधव ग्रामीण भागातील भाजप सरपंच ग्रामपंचायत सदस्य महानगरपालिका माजी नगरसेविक पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते विधानसभा निवडणुकीत मोहन मनखंडेसर यांच्यासोबत काँग्रेस पक्षात गेलेले माजी युवा जिल्हा अध्यक्ष दिगंबर जाधव यांनी आज भाजप पक्षात घरवापसी केली त्यामुळे असं नाही आम्ही ते नाही आणि या सगळ्या गोष्टी मला आपलं की भारतीय जनता पार्टी मागितले हा पक्ष thank you. Okay. <laughs> Tak terpasal sama sekali. Kau lakukan is yes. it बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी मिरज